Hello, welcome to Ahillya's competitive hub. Rajyaseva पूर्वपरीक्षा 2024 ही 1 डिसेंबर रोजी झाली आणि आत्ता 5 डिसेंबरला तिची पहिली आन्सर की आली. त्यामुळे प्रत्येकाने आपले स्कोअर चेक केले आणि त्यानुसार आन्सर की आणि मग त्यामुळे कट ऑफच्या चर्चांना खूपच जास्त उधाण आलं आहे आणि आता कट ऑफ प्रेडिक्शन्सचे वेगवेगळे आकडे बाहेर येत आहेत. आपण हा व्हिडिओ करण्यामागचं कारण कट ऑफ प्रेडिक्ट करणं नाही आहे, कारण त्याचं कारण मी पुढे सांगणार आहे. आणि मूळ मुद्दा हा आहे की पेपर 1 डिसेंबर रोजी झाला आहे, जो की जवळपास 1.5 वर्षानंतर MPSCने राज्यसेवेची पूर्वपरीक्षा कंडक्ट केली आहे. 4 जून 2023 रोजी शेवटचा आपण राज्यसेवा पूर्वचा पेपर बघितला होता आणि त्याच्यानंतर आत्ता आपण राज्यसेवा पूर्वचा पेपर पाहत आहोत. राज्यसेवा ही MPSCची एक फ्लॅगशिप परीक्षा आहे, त्यामुळे तिचा पेपर हा येणाऱ्या परीक्षांबद्दल बरंच काही सांगून जातो. सध्या आयोगाचा ट्रेंड काय आहे, नेमका प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, त्याचा बारकाईनं अभ्यास करणं आपल्याला खूप जास्त गरजेचं आहे आयोगाचा येणारा ट्रेंड ओळखण्यासाठी. राहिला मुद्दा कट ऑफचा, त्याबद्दल आपण थोडं बोलूया आत्ता. कट ऑफ प्रेडिक्ट करणं हे का डिझास्टरस ठरू शकतं किंवा घातक ठरू शकतं आणि त्यानुसार आपल्या मेंटल मेकअपला क्रिएट करणं हे खूप जास्त रिस्की आहे. याची काही कारणं मी तुम्हाला सांगतो. एक, टेलिग्रामच्या पोलच्या माध्यमातून ज्या काही आपण आकडे मागवतो त्याच्या थ्रू आपण कट ऑफच्या आकडेवारी अंदाज बांधतो, परंतु टेलिग्रामचे जे पोलची आकडेवारी असते त्याची ऑथेंटिसिटी खूप जास्त क्वेश्चनेबल आहे, कारण आपण OMR sheet नाही मागवत. कोणताही व्यक्ती त्यात त्याचा जो स्लॉट असतो मार्कांचा 110 ते 115 किंवा 115 ते 120, 120 प्लस, 130 प्लस, यात कोणीही काहीही टिक करू शकतं आणि त्याच्या थ्रू आपण कट ऑफ प्रेडिक्ट करणं हे खूप जास्त घातक आहे. तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा, नंबर ऑफ वॅकन्सीज, जागा किती आहेत अजून सेटल झालं नाही आहे तो मुद्दा. जागा किती वाढू शकतात, कारण राज्यसेवा पूर्वपरीक्षेला जागांच्या पटीत विद्यार्थी पास होतात. म्हणजे जसं 400 जागा असतील तर 400 गुणुले ऑन अन ॲव्हरेज 15 म्हणजे 6000 विद्यार्थी मेन्स देतील. आणि समजा 100 जागा वाढल्या तर अजून काही मुलं ॲड होतील, 7500 विद्यार्थी मेन्स देतील. त्यामुळे तो जो एक चंक ऑफ विद्यार्थी ॲड होणार आहेत किंवा नाही हे अजून येणाऱ्या काळात कळेल. तो दुसरा मुद्दा. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेकंड आन्सर की.
मागच्या 2 वर्षात सेकंड आन्सर कीने खूप जास्त उलथापालथ झाली आहे मार्कांची. सो तो एक गोष्ट अशी जाणवते की कट ऑफ डिसाईड ही मला वाटतं सेकंड आन्सर कीच करते, फर्स्ट आन्सर की नाही करत. सेकंड आन्सर कीने काही प्रश्न रद्द होतात, काहींचे उत्तरं बदलतात, त्याने बराच क्राऊड शिफ्ट होऊ शकतो. कारण 2.5 मार्क एका प्रश्नाला असतात निगेटिव्हचे धरून, तसे 2 प्रश्न म्हणजे 5 मार्क इकडे तिकडे होतात, 3 प्रश्न म्हणजे 7.5. त्यामुळे आपले मार्क्स वाढणार आहेत का किंवा कमी होणार आहेत हे आपण सेकंड कीनुसारच सांगू शकतो. ऑब्जेक्शन घ्यायला तर सर्वच रेडी आहेत, पण किती ऑब्जेक्शन्स आयोग एंटरटेन करतं ह्या गोष्टी मागच्या आपल्या काही आयोगाच्या प्रश्नपत्रिकांमधनं आणि त्यांनी दिलेल्या आन्सर कीवरनं लक्षात घेऊ शकतो आपण. तरी मग आता नेमकं काय, आपला जो मूळ मुद्दा आहे MPSCचा पूर्वपरीक्षेचा पेपर, तो आपल्याला काय सांगतो, तर त्याची काही प्रायमरी निरीक्षणे जी आपण इकडे आज बघूया की 2024 नंतर 1.5 वर्षाने पेपर होतोय. मधल्या काळात आपल्याला कोणताच पेपर अभ्यासायला मिळाला नाही. नेमका काय आहे पुढचा येणारा काळ. ह्या पेपरमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की प्रिव्हियस इयर क्वेश्चनबद्दल आयोग खूप जास्त सिरियस आहे. आयोगाने सातत्याने त्याचं महत्त्व आपल्याला पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे की तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन किती थरो पाहिजे. जशाला तसे रिपीट होणारे क्वेश्चन पण भरपूर आहे आणि इनडायरेक्ट पण भरपूर आहेत. पेपरचं स्वरूप कसं होतं, तर पेपरचं स्वरूप प्रायमरी प्राथमिकता खूप जास्त सोपा वाटला, परंतु जसा जसा वेळ गेला पेपर मॉडरेट टू इझी या रेंजमध्ये होता. खूपच जास्त अवघड नव्हता आणि खूपच जास्त सोपा देखील नव्हता. काही सेक्शन्स खूप सोपे होते तर काही क्वेश्चन्स मॉडरेट होते आणि काही क्वेश्चनमध्ये आयोगाने आकडेवारीत फसवलं होतं जे की नंतर लक्षात आलं. आपण एक एक मुद्द्यावरती बोलूया. आता आपल्या तयारीत काय बदल केले पाहिजे या पेपरनुसार ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आपण खूप जास्त ट्रिक्स, लॉजिक, ही बॅच, हा कोर्स, हे मटेरियल याच्या नादात आपण भरपूर काही गोष्टी मिस करतो आहे का ज्या बेसिक होत्या. बेसिक प्रश्न चुकल्यामुळे आपला स्कोअर हॅम्पर झाला आहे का, ह्या गोष्टी खरंच नीट बघितल्या पाहिजे. कारण इन्फॉर्मेशन गॅदरिंगला लिमिट आहे, इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्याला लिमिट नाही आहे. इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणं खूप सोपं आहे, पण ती गॅदर करून तिला आपल्यात मेमरीमध्ये रिटेन करणं आणि मग ते परीक्षेला प्रोड्यूस करणं, ह्या गोष्टीच्या नादात आपण आपल्या बेसिक्स कुठेतरी वीक करून घेतल्या आहेत असं आहे का? असं असेल तर त्यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण आता 1 महिन्याने 5 जानेवारीला कंबाईनची पूर्वपरीक्षा आहे.
त्याच्यानंतर 4 फेब्रुवारीला गट क कंबाईनची पूर्वपरीक्षा आहे. त्यासाठी तुम्हाला नेमका काय चेंजेस केला पाहिजे. अभ्यास सर्वांचा या ना त्या फरकाने सेम असतो. परीक्षेला जाताना परीक्षा हॉलमध्ये आपला मेंटल मेकअप आणि आपले बेसिक्स किती पक्के आहेत हे तुमचे मार्क्स डिसाईड करतात. हे तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये इन आहात का आउट आहात हे डिसाईड करतं. आणि बेसिक्स कशात क्लिअर होतात, तर आयोगाने पुन्हा एकदा सातत्याने सांगत आले आणि पुन्हा एकदा त्यांनी पटवून दिले की स्टेट बोर्डचं महत्त्व किती जास्त आहे. ह्या पेपरमध्ये एन्व्हायरमेंटच्या सेक्शनमध्ये सफरचा जो एअर क्वालिटी इंडेक्सचा प्रश्न होता तो स्टेट बोर्डमधला चार्ट आहे जशाला तसा. तो आयोगाने त्या सिटीजचा उल्लेख सकट त्या गोष्टी तिकडे मांडलेल्या आहेत. त्यामुळे हा प्रश्न खूप काही सांगून जातो. आयोगाच्या स्टेट बोर्डमधल्या चार्टवरती, त्याच्या बॉक्सेसवरती हे तुम्हाला माहीत आहे का ह्या टायटलने जे लिहिलं असतं त्याच्या माहितीबद्दल आयोग जास्त क्युरियस आहे आणि आयोगाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही पण क्युरियस व्हा त्या गोष्टीसाठी. मार्केटबद्दल काय निरीक्षण आहे एकंदरीत, की मार्केटची भीती इतकी आता विद्यार्थ्यांमध्ये, म्हणजे विद्यार्थी अभ्यासाच्या दबावापेक्षा मार्केटच्याच जास्त दबावाखाली वागतोय हे एकंदरीत जाणवतं. मार्केटचा दबाव म्हणजे नेमकं काय, तर ही अमुक एक बॅच एक विद्यार्थी घेतो, अमुक एक क्रॅश कोर्स एक विद्यार्थी घेतो, अमुक एक स्ट्रॅटेजी एक विद्यार्थी एका विद्यार्थ्याला सांगतोय, ह्या सरांनी हे सांगितलं आहे, त्या सरांनी ते सांगितलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना असं वाटतंय की हे काहीतरी इझिली ॲक्सेसिबल आहे, हे काहीतरी केलं तर आपला फायदा होईल आणि हे नाही केलं तर आपला तोटा होईल. त्याच्या खाली बरेच लोक अंडर प्रेशरसुद्धा गेलेत, fear of missing out feel करणारे विद्यार्थी भरपूर आहेत. तर त्याच्यासाठी नेमकं माझं हेच सांगणं राहील, मी या प्रोसेसमधलाच पार्ट आहे, मला काही अनुभव काही वर्षांचा आहे या फील्डमधला. त्यात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते आणि मी ते मला ठासून सांगू इच्छितो की परीक्षेसाठी MPSC through conduct करणाऱ्या परीक्षेसाठी आपला सगळ्यात मोठा मार्गदर्शक कोण असेल तर तो आहे आयोग. आणि आयोगाने कंडक्ट केलेल्या मागच्या परीक्षा, त्यामुळे त्या अनुषंगाने आलेलं PYQ हे सगळ्यात मोठं मार्गदर्शक आहे. आणि दुसरा मार्गदर्शक म्हणजे आपला सिलॅबस, आपला परीक्षेचा अभ्यासक्रम. हे दोन गोष्टी तुमच्या प्रिपरेशनसाठी अटमोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्याला तुम्ही जर दुय्यम स्थान दिलं तुमच्या प्रिपरेशनमध्ये तर परीक्षाच्या वेळी ऐन टायमाला गडबड होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त असते. त्यामुळे PYQ हे खूप जास्त महत्त्वाचे आहे आणि सिलॅबस हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
मार्केटविषयी बोलायचं झालं तर खूप म्हणजे त्याच्यासाठी एक वेगळंच सेशन आपल्याला कंडक्ट करावं लागेल, परंतु सध्याच्या घडीला आपण परीक्षा राज्यसेवेची आत्ता जी झाली तिच्या एकेका सेक्शनबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. हिस्ट्रीबद्दल माझं मत असं होतं की हिस्ट्री हा नोन सोर्सेसमधनं आलेला. बरेच प्रश्न हे स्टेट बोर्डमधनं होते आणि काही स्टँडर्ड रेफरन्स बुक आणि खूप सुपरफिशियल माहिती असलेले प्रश्न होते. काही प्रश्नांबाबत त्यांनी खेळ केला. एक गोष्ट इकडे प्रकर्षाने जी लक्षात घेण्यासारखी आहे, हिस्ट्रीच्या सेक्शनमध्ये जिव्या सोमा मशे नावाचा प्रश्न आला होता, जो की इतिहासात कोणत्या अँगलने आला याबद्दल, म्हणजे पोस्ट इंडिपेंडन्स झालं. 2018 साली त्यांची डेथ आहे, त्यावेळेस करंट अफेअरमध्ये हा प्रश्न प्रचंड गाजला होता. त्यावेळेस करंट अफेअरच्या पुस्तकांमध्ये हा प्रश्न होता. जिव्या सोमा मशे, त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला आहे, त्यांची डेथ झाली होती, वारली चित्रकार होते. तर मग हा प्रश्न आयोगाने इतिहासात टाकला आहे, त्यांना कोणते अवॉर्ड्स मिळाले, कारण 1976 साली वगैरे त्यांना अवॉर्ड मिळालेत इंदिरा गांधीकडनं. हा पोस्ट इंडिपेंडन्सचा पार्ट झाला कामं. त्यामुळे आपल्याला अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात घ्यावी की ज्या काही प्रॉमिनंट फिगर्स आहेत, ज्या काही प्रॉमिनंट व्यक्ती आहेत महत्त्वाच्या, त्यांच्या अराउंड एक सुपरफिशियल माहिती घेणं. त्या प्रश्नामध्ये जर तुम्हाला हे जरी माहीत असतं की त्यांना पद्मश्री मिळाला आहे, तर बाकी सर्व ऑप्शन एलिमिनेट होत होते, कारण पद्मविभूषण त्यांना पद्मभूषण मिळालाच नाही आहे. हिस्ट्रीच्या बाबतीत ही गोष्ट जाणवली, तो एक सरप्रायझिंग एलिमेंट जिव्या सोमा मशे त्यात आला होतं. आणि बाकीचे प्रश्न सातवाहन सिमुक किंवा कृष्णदेवरायचा प्रश्न होता, त्यात देवराय 2 आन्सर होतं. त्यात बरेच लोकांनी चुकी केली, कारण तो एक मोस्ट फेमस ऑप्शन वाटला होता, परंतु अब्दुल रझाक हा ट्रॅव्हलर, फेमस ट्रॅव्हलर हा देवराय 2 याच्या कालखंडात आला होता. आणि खूप खरं बघायला गेलं तर एक सुपरफिशियल फॅक्ट होती जी आयोगाने विचारली होती. आणि मग धारासना सत्याग्रह हे स्टेट बोर्डमधलं 8वीचं पुस्तक जरी असतं आपल्या वाचनात, तरी त्या प्रश्नांना काही विशेष काठिण्य पातळी नव्हती. जॉग्रफीच्या बाबतीत बोलायचं झालं तर भूगोलात एक गोष्ट जाणवली अशी की आयोगाला बेसिक स्टेट बोर्डची माहिती अपेक्षित आहे, तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी भूगोलाची माहीत असणं अपेक्षित आहे. शब्दछल पुन्हा आयोगाने जो केला आणि त्यात ज्यांचं जॉग्रफी चांगलं आहे त्यांना तो प्रश्न आला डील करता की 12 नॉटिकल माइल्स की नैसर्गिक सीमा, हा तिकडे पेपर हा प्रश्न परीक्षा हॉलमध्येच बसून त्याचा नीट वाचन करून आणि त्याचा अंदाज घेऊन मार्क करण्यासारखा प्रश्न होता.
बाकी तर सरळ खूप जास्त PYQचं प्रमाण होतं. मिसिसिपी नदी, जे की वर्ल्ड जॉग्रफीसाठी असलेलं जनरल नॉलेजचे प्रश्न होते ते जनरल स्टडीजचे कमी, कारण मिसिसिपी नदी ही मोठी नदी हे सगळ्यांना माहीत होतं. ते ग्रँड कॅन्यन नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे, कोणत्या देशात आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपला चांगला खूप बेसिक अभ्यास असतो. त्यामुळे हे बरेच क्वेश्चन फुल टॉस होते. तिकडे ज्यांची विकेट उडाली आहे त्यांच्यासाठी येणाऱ्या काळात त्यांनी कशा गोष्टींवरती काम केलं पाहिजे हे सांगणारा हा पेपर होता. इकॉनॉमिक्सच्या बाबतीत सध्या आयोग कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटीवरती भर देतं आहे असं जाणवतं, कारण मागच्या इकॉनॉमिक्समध्ये बरेच चेंजेस झालेत. मागच्या काही प्रश्नपत्रिका पाहिल्या 2020च्या आधीच्या, तर तुम्हाला SDG MDG सातत्याने दिसतं. तुम्हाला दारिद्र्याच्या समित्या तेंडुलकर, रंगराजन, लकडावाला ह्याच दिसतात. कॅलरी निकष काय होते ह्याच दिसतात. आत्ता ते दारिद्र्याच्या संकल्पनेचा एका वेगळ्या अँगलने प्रश्न विचारायला चालू केले. पॉवर्टी गॅप इंडेक्स च्या थिअरीज काय होत्या, त्या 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 प्रश्नांचं प्रमाण सातत्याने मागच्या 2-3 वर्षात दिसतंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इकॉनॉमिक्समध्ये एक योजना आणि तिचा इयर हे फिक्स क्वेश्चन असतोय. त्यामुळे योजना, फ्लॅगशिप योजना, कोणतीही योजनेची तारीख आयोग विचारत नाही. जसं की जनधनची तारीख विचारलेली आयोगाने, आता त्यांनी बेटी बचाव बेटी पढावची तारीख विचारली. त्यामुळे ज्या फ्लॅगशिप योजना आहे त्याच्या तारखा विचारते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इकॉनॉमिक्सच्या थेरी, अर्थशास्त्राच्या थेरीजवरती आयोगाचा खूप जास्त भर जाणवतो आहे मागच्या 2-3 वर्षांपासून. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी ध्यानात घेणं, अभ्यास करणं गरजेचं आहे पुढील काळात. सेन्सस आयोगाने पुन्हा एकदा जिल्हा पातळीवरचा विचारला आहे. 2021च्या पूर्वपरीक्षेला देखील विचारला होता आणि आत्ता देखील विचारला आहे. 2020मध्ये देखील त्यांनी लिंग गुणोत्तर विचारलं होतं. त्यामुळे सेन्ससची आकडेवारी कुठपर्यंत करायची हे आयोग आपल्याला सांगतंय, कुठपर्यंत अपेक्षित आहे आयोगाला. पॉलिटीविषयी बोलायचं झालं तर पॉलिटीमध्ये यावर्षी त्यांनी सरप्रायझिंगली एकही प्रश्न मूलभूत हक्कांवरती नाही आहे, एकही प्रश्न राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वांवरती नाही आहे. पॉलिटी पूर्णतः फॅक्च्युअल होता आणि तो SR Bommai एक कॉन्सेप्च्युअल प्रश्न होता. बाकी मग पूर्ण पॉलिटी हा फॅक्ट्स, सरळ सरळ आर्टिकल अशा स्वरूपात विचारला गेला आहे. 2020चा प्रश्न ट्रिकी होता. 2020मध्ये जो पॉलिटी विचारला होता तो ट्रिकी होता. त्याच्यानंतर आयोग थोडा पॉलिटीच्या बाबतीत सॉफ्ट कॉर्नर देतोय. 2-4 प्रश्न आर्टिकलचे आले म्हणून पेपर सोपा होता असं मी म्हणणार नाही. पॉलिटीमध्ये देखील बरेच प्रश्न होते जे आयोगाने चुकवण्यासारखे होते, त्याच्यावरती आपल्याला थांबून विचार करायला लावण्यासारखे होते. संसद नावाचा जो टॉपिक आयोगाच्या पूर्व परीक्षेसाठी खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो, त्याला आयोगाने यावर्षी झुकतं माप नाही दिले.
आयोगाने त्याला फार कमी वेटेज दिले या पॉलिटीमध्ये. सायन्ससाठी सायन्स हा खूप स्टेट बोर्डमधला पूर्ण पेपर स्टेट बोर्डमधला होता, हा पूर्ण पेपर सायन्सचा, आणि ज्याचं कॉन्सेप्ट चांगल्या आहेत त्यांना ॲडव्हान्टेज होताच. सायन्सची भीती विद्यार्थ्यांमध्ये इतकी होती की मग ते NCERTs आणि भरपूर काय काय कोर्सेस जॉईन करून खूप सारे इन्फॉर्मेशन गॅदर करून विद्यार्थ्यांनी सायन्समध्ये मार्क्स घेणं अपेक्षित होतं खरं, परंतु ते नाही पॉसिबल झालं, कारण बेसिक गोष्टींमध्ये आपण गल्लत करून आलो होतो सायन्समध्ये. मी बऱ्याच विद्यार्थ्यांशी बोललो त्यावेळेस एक गोष्ट जाणवली की विज्ञानात ज्या स्टेट बोर्डमधले आहेत कॉन्सेप्ट्स आणि ज्या काही फॅक्ट्स त्यासुद्धा विद्यार्थ्यांच्या चुकल्या आहेत. याचा अर्थ तुम्ही बेअर मिनिमम जरी करून गेला असता तरी बऱ्याच गोष्टी तुमच्या टप्प्यात आल्या असत्या. आणि करंट अफेअर्सबद्दल बोलायचं झालं तर करंट अफेअर्स हा खूप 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 जास्त फेमस गोष्टींवरती अँटिसिपेटेड म्हणतो ना आपण, यावरती प्रश्न येऊ शकतो, आला. या नवीन संसद वरती क्वेश्चन येऊ शकतो, तो आला आहे. किंवा तुमचा पद्मभूषण, पद्मविभूषण हे जे हॉटशॉट टॉपिक आहे त्याच्यावरती प्रश्न अपेक्षित होते त्याचवरती आलेत, परंतु आयोगाने त्यात बारीक बारीक गोष्टींमध्ये फसवलं आहे. जसं शिरीन इबादी 2003-2004 या गोष्टींमध्ये फसवलं आहे, किंवा MS Swaminathan Oxford University he fact चुकीची दिली आहे. पुन्हा तुमची पद्मभूषणची अवॉर्डची संख्या याच्यात चूक केली आहे. त्यामुळे ह्यातनं आपल्याला एक गोष्ट जाणवते की आयोगाला करंट तुम्ही बेसिक गोष्टीच करा, महत्त्वाच्या गोष्टीच करा, पण त्या सखोल करा, डिटेल करा. आपल्या प्रिपरेशनला नेमका कोणता टर्न द्यायचा आहे त्यासाठी हा पेपर खूप बारकाईने नीट अभ्यासा, त्याच्या नीट माहिती घ्या, तर येणाऱ्या गट ब गट क साठी खूप जास्त फायदा होईल. मिनिमम रिसोर्सेस आणि मॅक्झिमम आउटपुट हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. या पेपरचं स्वरूप ज्यांनी आधी मुख्य परीक्षा दिल्या आहेत, मेन्सचा अनुभव आहे, त्यांना एका वेगळ्या एक पर्टिक्युलर स्कोअर त्या विद्यार्थ्यांचा येणारच आहे, कारण तो त्यांना फेवर करणारा पेपर आहे. परंतु जे विद्यार्थी बिगिनर होते, मुख्य परीक्षेचा अनुभव नाही आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेचा ट्रेंड ओळखणं महत्त्वाचं असतं परीक्षा क्रॅक करण्यासाठी. त्यामुळे तो ट्रेंड ओळखणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि या प्रश्नपत्रिकांचा सखोल विश्लेषण हे खूप गरजेचं आहे. आता कंबाईनच्या बाबतीत आपल्याला काय गोष्टी कळतात या पेपरच्या माध्यमातून, तर कंबाईनसाठी तुमचा अप्रोच कसा असावा, खूप जास्त इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे की बेसिक इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे. बेसिक इन्फॉर्मेशनवरती पेपरला जाऊन मॅक्झिमम आउटपुट काढणं हे पूर्वपरीक्षेचं खरं गमक आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे आयोगाने.
त्यामुळे खूप जास्त ज्ञान घेण्याच्या मागे लागू नका. ही टेस्ट सिरीज, हा क्लासचा पेपर, हे सगळं एका बेअर मिनिमम लेवलपर्यंतच असलं पाहिजे आणि त्याची मॅक्झिमम रिव्हिजन असली पाहिजे. ह्या गोष्टी गट ब गट क येणाऱ्या परीक्षांसाठी खूप महत्त्वाची आहे. त्याबद्दल आपण पुढील लेक्चर करतच राहू, सातत्याने त्याविषयी आपण बोलतच राहू. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने शेवटी जाता जाता सांगतो की हेच जे वाक्य मी लिहिलं आहे की don't miss the moon while counting the stars, हे या पेपरने सिद्ध केलं की आपण तारे मोजण्याच्या नादात आपण आपला चंद्र गमावतोय. त्यामुळे bare minimum information with a maximum revision and presence of mind पेपरमध्ये ॲक्टिवेट ठेवा. नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला परीक्षा ह्या सोप्या वाटू लागतील. Thank you for listening to me. चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक खाली देईल, त्यात तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती जाऊन चॅनल जॉईन करा. येणारे आपले उपक्रम, येणारे आपले सगळ्या काही ज्या लाईनअप प्रोग्राम्स आहेत त्याच्यावरतीच डिक्लेअर केले जातील. Thank you so much.